ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जरांगे यांच्या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी शिवपुत्र संघटनेचा रास्ता रोको, सरकारचा केला निषेध. मराठा आरक्षणाच्या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी शिवपुत्र संघटनेच्या वतीनं आष्टा बायपास रोड व बलवडी फाटा येथे रास्ता रोको करून सरकारचा निषेध केला.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याची सरकारने पूर्णपणे थट्टा केली आहे. 10% आरक्षण देऊन गाजर दाखवण्याचं काम या सरकारने केलं. जरांगे यांनी केलेल्या आवाहनानुसार शिवपुत्र संघटनेच्या वतीनं आष्टा बायपास रोड तसेच सांगली सातारा हायवे बलवडी फाटा येथे रास्ता रोको करून सरकारचा निषेध व्यक्त केला. यावेळी ओबीसीतून 50% आरक्षणाची मागणी करण्यात आली. आंदोलनावेळी स्वप्नजित पाटील, तानाजी पाटील, आत्माराम शिंदे, बबन शिंदे, सुनील यादव, महेश पुजारी, नाना कदम आदी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जे सरकारने 10% आरक्षण देऊन मराठा समाजावर पूर्ण अन्याय केलेला आहे, जो शब्द माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जो दिलेला हा शब्द कोणत्याही प्रकारे त्यांनी पाळलेला नसून तोंडाला पाणी पुसण्याचं काम या सरकारने केलं. याचा निषेधार्थ शिवपुत्र संघटनेच्या वतीने आपण सातारा बायपास असेल, बांबोडे गाव असेल, बलवडी फाटा असेल, इथे विविध ठिकाणी आपण रस्ता रोको करून आंदोलन केलेलं आहे. आम्हाला एवढं सूचित करायचं आहे की जी मागणी आमची 50% ओबीसी आरक्षणात आहे ती मागणी सरकारने करावी, नसेल तर तीव्र आम्ही निषेध करणार आहोत. जो मनोज जरांगे पाटील साहेबांनी जो डोंगराचा लढा जो उभा केला याची कुणालाही जाणीव राहिली नाही. त्याच्यामध्ये फूट पडण्याचं काम हे सरकार करत आहे. याचा निषेध म्हणून आपण शिवपुत्र संघटनेच्या वतीने विविध ठिकाणी आंदोलन करत आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.